आज शिवसेना आजरा तालुक्याच्या वतीनं आजरा आणि महागाव रोडला जी काही गावं आहेत त्या जोडणारा हा संताजी पूल, या संताजी पुलावर हा संताजी पूल गेली पंच्याण्णव वर्षे झाली हा अखंड आणि अविरत आजरेकरांच्या सेवेत आहे. आणि त्याचबरोबर शिडी फार्म पासून महागावपर्यंत हा जो काही अप्रोच रोड आहे या रोडमध्ये इतके खड्डे पडलेत की अनेक लोकांचा जीव या ठिकाणी गेला. परवा या खड्ड्यामुळं आजरा सहकार सरकार कारखान्यातले कर्मचाऱ्याचा जीव गमावा लागला. आणि ह्या सर्व निदर्शना यासाठी शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज या संताजी पुलावर निदर्शन केली. खरं म्हणजे पंच्याण्णव वर्ष हा पूल झाला, हा पूल आज धोकादायक आहे. या पुलावरनं अनेक अवजड वाहनांची वाहतूक होते आणि परवाच जसं इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून चाळीस माणसं मृत्युमुखी पडली आणि तशीच घटना या ठिकाणी होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी निदर्शने केली. त्याचबरोबर जो काय रस्ते विकास महामंडळाकडे हा रस्ता सुपूर्द केला आहे असं सार्वजनिक बांधकामचं मत आहे, पण रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी आज या ठिकाणी निदर्शनाला उपस्थित राहिले नाहीत. त्यांचा आम्ही सर्व शिवसैनिक आणि ग्रामस्थांच्या वतीने निषेध करतो. आणि आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आणि त्यांचे प्रतिनिधी जे काय आहेत त्यांना आम्ही आवाहन केलंय की जर आठ दिवसात ते पुन्हा येऊन आमची बैठक लावा असं तिने आम्हाला सूचित केलंय. पण दुसरीकडे जर बघितलं तर परवाच चंदगडचे आमदार यांनी शक्तीपीठ आमच्या तालुक्यातून जावा असं विधान पावसाळी अधिवेशनात मागणी केली. पण दुसरीकडे जर बघितलं तर हा संताजी पूल आणि हा रस्ता हा चंदगड विधानसभेतल्या आमदाराच्या आमदारांच्या मतदारसंघात येतो. एकीकडे ह्या रस्त्याला यांच्याकडे पैसे नाहीत, याची डागडुजी होत नाही, अनेक माणसं मरतायत, अपघात होऊन हॉस्पिटलमध्ये जात आहेत आणि दुसरीकडे हे शक्तीपीठाची मागणी करतात. म्हणजे हे दुर्दैवी आहे. शक्तीपीठ आम्हाला नको, पण हा जो आमचा काय रोज रोजचा नागरिकांच्या रहदारीचा रस्ता आहे, हे पूल आहे, हे पूल नवीन व्हावं यासाठी आमदार साहेबांनी येणाऱ्या आता जे चालू आहे पावसाळी अधिवेशन याच्यामध्ये मागणी करावी आणि लोकांचे आपल्या मतदारसंघातील लोकांचे जीव आणि त्यांची दळणवळणाची सुविधा निर्माण करावी असं आम्ही शिवसेनेच्या या ठिकाणी मागणी करतो. आज पी I साहेब, यमगर साहेब आणि तहसीलदारांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार मासाकांत देसाई साहेब यांनी मध्यस्थी करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही प्रतिनिधी आले त्यांच्याबरोबर आमची मध्यस्थी करून आम्हाला आश्वासित केलंय की येणाऱ्या आठ दिवसामध्ये रस्ते विकास महामंडळ आणि सार्वजनिक विभाग यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी तहसीलदारांच्या दालनात करतो आणि आपला हे जो काय खड्डे भरणे किंवा नवीन पूल जो आम्ही मागणी केली संताजी या सर्व विषयावर चर्चा आणि त्याच्यावर मार्ग काढू असं आश्वासन केल्यानंतर या ठिकाणी आम्ही निदर्शनं थांबवले.